Audio Jungle. Audio Jungle.
भटक्यांची पंढरी म्हणून श्रीक्षेत्र मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर या गावाला ओळखले जाते. सुमारे 500 वर्षांची परंपरा असलेल्या मढी येथील होळी भट्टी काल रात्री 9 वाजेच्या सुमारास पारंपरिक पद्धतीने पेटवण्यात आली. राज्यातील विविध भागातून आलेले हजारो नाथ भक्त व ग्रामस्थ होळीच्या दर्शनासाठी उपस्थित होते. 15 दिवस अगोदर होळी सण साजरा होणारा मढी हा देशातील एकमेव गाव आहे. भट्टी सणाच्या दिवशी कानिफनाथ गडावरती दिवसभर नगारा वाजवला जातो. शेकडो वर्षांची परंपरा या भट्टी सणाला असून स्थानिक बोलीभाषेत याला भट्टीचा सण असे म्हणतात. या मढी गावाची यात्रा होळीपासून गुढीपाडव्यापर्यंत चालू असते. या कानिफनाथ गडावर नाथाची आरती झाल्यानंतर भट्टीची पूजा करून मढी देवस्थानाचे पदाधिकारी व पुजाऱ्यांच्या हस्ते रात्री 9 वाजेनंतर होळी पेटवण्यात आली. यावेळी सरपंच संजय मरकड, बबन मरकड, सचिव विमल मरकड, श्याम मरकड, भगवान मरकड, नवनाथ मरकड व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. बीड प्रतिनिधी आदिनाथ ठोंबरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.